संपूर्ण देशभरात दीपावलीचा सण आनंदोत्सवात साजरा होत असताना शिरपूर शहरात मात्र एका कुटुंबावर काळाने घाला घातला. कोर्ट परिसरातील गवळीवाडा येथे घडलेल्या या हृदयद्रावक घटनेत अवघ्या 9 वर्षाच्या चिरंजीव कृष्णा या निरागस बालकाचा झोक्यावर खेळताना मृत्यू झाला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची हकीकत अशी, दिनांक 21 ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने कृष्णाची आई घराबाहेर रांगोळी काढत होती. त्यावेळी कृष्णा घरात झोक्यावर बसून आनंदात खेळत होता. परंतु दुर्दैव असे की खेळता खेळता झोक्याची दोरी कृष्णाच्या गळ्यात अडकली आणि काही क्षणातच हा झोका कृष्णासाठी मृत्यूचा फास ठरला. आई रांगोळी काढून घरात आली असता कृष्णा झोक्यात लटकलेल्या अवस्थेत दिसला. आईच्या ओरडण्याने घरात एकच हंबरडा फोडला गेला. तातडीने कृष्णाला खाली उतरवून इंदिरा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तेथून पुढील उपचारासाठी त्याला धुळे येथील रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आणि आज पहाटे 6 वाजता कृष्णाने अखेरचा श्वास घेतला. लग्नानंतर तब्बल 5-6 वर्षांनी कृष्णरूपी अमूल्य आनंदाचे फळ आईवडिलांना मिळाले होते, परंतु नियतीच्या कठोर खेडीने तो आनंद क्षणात हिरावून नेला. या दुर्दैवी घटनेने गवळीवाडा परिसरासह संपूर्ण शिरपूर शहरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.